नमस्कार मंडळी, गावकरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मंडळी, आज आहे केळवली या ठिकाणी चिखल नांगरणी स्पर्धा आणि या स्पर्धेसाठी आज आपण आलो आहोत. तर या नांगरणी स्पर्धेसाठी कोणती घाटी आणि गावठी बैल आले ते आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर आपण आता व्हिडिओला आपल्या सुरुवात करूया. आकाश देवरुखकर यांचा छोटा शंभू आणि मोठा शंभूसुद्धा आजच्या या मैदानासाठी आला आहे. संजय जाधव, गाव कोणतं? ओझर. ओझर खोल. बैलांची नाव कशी? गाणे आणि डॅनी. अनंत ठोंबरे, गाव कोणतं?
कोचरी
को कोचरी. बैलांची नाव कशी?
पिंट्या पांड्या.
पिंट्या आणि पांड्या. शुभेच्छा आजच्या मैदानासाठी. सीताराम ढोलप, कोचरी. बैलांची नाव कशी?
दादाना काजा, दादाना काजा,
दादा आणि काजा. मंडळी, अमोल गुरव यांचा चित्र्या आणि बंड्यासुद्धा आजच्या या मैदानासाठी आलाय. संतोष बोडेकर, चाफवली. बैलांची नाव कशी?
सोन्या आणि शिवा.
सोन्या आणि शिवा. मंडळी, महाराज सुद्धा आजच्या या मैदानासाठी आलाय. सचिन शिवगण, दाभोळे. बैलांची नाव कशी?
गुरु आणि लक्ष.
गुरु आणि लक्ष.
लक्ष.
शशांक सावंत, पाली यांचा परशा आणि शंकर सुद्धा आजच्या या मैदानासाठी आलाय. अनेक मैदानामध्ये या जोडीने गुलाल केलेला आहे. मंडळी, मायाबने यांचा शिवासुद्धा आजच्या या मैदानासाठी आलाय. मंडळी, चौरवण्यातून सुद्धा लारा आणि सर्जासुद्धा आजच्या या मैदानासाठी आलाय. अनेक मैदानामध्ये आणि गुलालाचा मानकरी ठरला आहे तो म्हणजे हा लारा. सूरज झेपले, गाव कोणतं?
पाडगाव.
पाडगाव. बैलांची नाव कशी? भुत्या आणि बाल्या. अमोल गुरव कनकाडे यांचा पिंट्यानी संभासुद्धा आजच्या या मैदानासाठी आलाय. जाकी कोण आहे आज? बाबूदादा गोपाळ या जोडीचे जाकी आहेत.
कुठे आहेत तुम्ही?
मिनेश डोंगरकर, गाव कोणतं?
हा. प्रभानवल्ली.
प्रभानवली. बैलांचे नाव?
हा बाल्या आणि हौसा.
बाल्या आणि हौशा. जाकी कोण आहे आज?
आज किंजलकर आहे, रुपेश किंजलकर.
रुपेश किंजळकर ही जोडी आज पळवणार आहे.
हे काय इथंच आहे, तुम्ही आहेत कुठे?
आणि मंडळी, वल्लभ महाडिक यांचा सोन्या आणि इकडे नंदासुद्धा आजच्या या मैदानासाठी आलाय.
नाही, हे इथं मंदिराच्या इथं वरती बांधले.
मंडळी रमेश दादा पावसकर यांचा सुलतान आणि भाई कांदडे यांचा मल्हारसुद्धा आजच्या या मैदानासाठी आला आहे. निलेश परसराम म्हणजे काजा ड्रायव्हर यांचासुद्धा घरचा साज आजच्या या मैदानासाठी आला आहे. गुरुनाथ गोपाळे गव्हाणे यांचासुद्धा घरचा साज आजच्या या मैदानासाठी आला आहे. बंटी कानबळे यांचा सोन्या आणि चण्यासुद्धा आजच्या या मैदानासाठी आला आहे. जाकी कोण आहे आज?
बंटी तन्मय.
तन्मय शिंदे. अरविंद जाधव तुरळ. बैलांची नाव कशी? पिंट्या आणि मन्या. जाकी कोण आहे आज? ओमकार घाणेकर. सूरज लिंगायत साखरपा. सोन्या आणि बलमा हे सुद्धा आजच्या मैदानासाठी आले. म्हणजे रमेश दादा पावसकर यांचा सूर्या आणि शिवा सुद्धा आजच्या मैदानासाठी आलाय. तसेच इकडं वल्लभ महाडिक यांचा राणा आणि सुंदर सुद्धा आजच्या मैदानासाठी आलाय. मंडळी टार्झन आणि बावऱ्या सुद्धा आजच्या मैदानासाठी आलाय. दीपक कुर्ले यांचा शंभू आणि संग्राम सुद्धा आजच्या मैदानासाठी आलाय. मंडळी आडवलीतून दर्डेंची सुद्धा जोडी आजच्या मैदानासाठी आली. मंडळी सिद्धू गोपाळ यांचा जादू आणि बादल सुद्धा आजच्या मैदानासाठी आलाय. तसेच अनिकेत गोपाल यांचा वजीर सुद्धा आजच्या मैदानासाठी आलाय. मंडळी वैभव हरमल यांचा छोटा वाशा आणि मोठा वाशा सुद्धा आजच्या मैदानासाठी आलाय. मंडळी चंद्र आणि मुरली सुद्धा आजच्या या मैदानासाठी आले. तसेच बंटी ड्रायव्हर सुद्धा आजच्या या मैदानासाठी आलेत. बाबा गुरव मार्लेश्वर यांचा राजा आणि लाडका सुद्धा आजच्या या मैदानासाठी आलाय. श्रीपद कृष्णाबाई त्यांचा सुद्धा घरचा साज आजच्या या मैदानासाठी आलाय.
तिच्या जावं यांची. <laughs> सिद्धेश, काय करूया सांग. अरे रटवटीला मला असं काय केलं.
मंडळी आजच्या या मैदानासाठी अस अस्सल संगमेश्वरी या यूट्यूब चॅनलचे मालक स्वप्नील गोपाळ सुद्धा आलेत. म्हणजे अनेक अशी गावठी आणि घाटी नामांकित बैलं आजच्या या मैदानासाठी आले, कारण आज केळवली या ठिकाणी फक्त मैदान आहे त्यामुळं. म्हणजे इकडे आहे तो म्हणजे गौरव कोटकर यांचा झुंजार, म्हणजेच आपला जो चण्या आहे त्याचा छोटा भाऊ, आणि तिकडे आहे तो देवा, हे सुद्धा आजच्या या मैदानासाठी आलेत. म्हणजे प्रदीप गुरव यांचा सुद्धा घरचा साज, म्हणजे एकूणच चार बैल आजच्या या मैदानासाठी आलेत.
मंडळी वाडा वेस्त्राडवरून सुद्धा ही जोडी आली आजच्या या मैदानासाठी. सदानंद करंबळे यांचा सुद्धा घरचा साज आजच्या या मैदानासाठी आला आहे. मंडळी पांढऱ्यादादा गुरव यांचा झलक सुंदर आणि हा छोटा सुंदर आणि राजा सुद्धा आजच्या या मैदानासाठी आला आहे. मंडळी मुकेश भालेकर यांचा सुद्धा घरचा साज आजच्या या मैदानासाठी आला आहे. मनोहर कदम ओझरे बौद्धवाडी. बैलांची नाव कशी?
सोन्याने हा बाबली तो सोन्या.
बाबली आणि सोन्या. जाकी कोणी आज?
जॅकी बावा.
मंडळी आजच्या या गावची यजमान जोडी ती म्हणजेच मुकेश भालेकर यांचा हेडमास्तर हरण्या आणि इकडे विकास माजलकर यांचा सर्जा हे सुद्धा आजच्या या मैदानासाठी आलेत. सुनील कांबळे भांबेड. बैलांची नाव कशी?
राजा आणि भारत.
राजा आणि भारत हे सुद्धा आजच्या या मैदानासाठी आलेत. मंडळी छोटीशी गावठी जोडी सुद्धा आजच्या या मैदानासाठी आले. मंडळी कुंभारली एक्सप्रेस शंकर सुद्धा आजच्या या मैदानासाठी आला. तसाच पांढऱ्या गुरव यांचा माया सुद्धा आजच्या या मैदानासाठी आला. आज झलक आणि माया पाळणार आणि सुंदर आणि शंकर पाळणार आहे आजच्या या मैदानामध्ये. मंडळी प्रवीण माने कुंभारखणी यांचा घरचा साज आजच्या या मैदानासाठी आला आहे. बाळा आणि चंदर. मंडळी भाई मांडवकर यांचा सुद्धा घरचा साज आजच्या या मैदानासाठी आला आहे.
आणि एक कोकणामध्ये बुलंद आवाज ज्यांचं समालोचन.